महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण कळवण भूमी अभिलेख कार्यालयात एसीबीचा छापा, भूकरमापक वानखेडे याला ताब्यात, रेस्ट हाऊसवर एसीबीचा तपास सुरू. कळवण येथील भूमी अभिलेख कार्यालयात आज दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी सुमारे 3 वाजेच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग एसीबी पथकाने नाशिक यांच्या पथकाने धाडसी कारवाई करत सागर वानखेडे हुद्दा भूकरमापक याला ताब्यात घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. लाच स्वीकारल्याच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आल्याचे समजते. एसीबी पथकाने सागर वानखेडे याला ताब्यात घेऊन कळवणच्या नाकोडा येथील रेस्ट हाऊसवर नेऊन चौकशी सुरू केल्याची माहिती समजते आहे. मात्र ही चौकशी नेमकी कोणत्या प्रकरणाशी संबंधित आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती स्पष्ट झालेली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार चौकशी पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस येऊन कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे याच भूमी अभिलेख कार्यालयात काही महिन्यांपूर्वी एका कर्मचाऱ्याविरुद्ध लाच प्रकरणात एसीबीने कारवाई केली होती. या घटनेनंतर पुन्हा एकदा अशी कारवाई झाल्याने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाबाबतची सविस्तर माहिती चौकशी पूर्ण झाल्यावर स्पष्ट होणार असून अधिक तपशील महाराष्ट्र क्रांती न्यूजवर लवकर प्रसारित केला जाणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.